नायलॉन मांजामुळे एका 17 वर्षीय मुलीचा गळा चिरला, यात ती सुदैवाने बचावली. ही घटना सोमवारी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास लाखनी येथील तलाव वॉर्डात घडली. ईशा शिवदास गायधने, वय 17 वर्ष, राहणार लाखणी असे जखमी झालेल्या तरुणीचे नाव आहे. मकर संक्रांतीनिमित्त मोठ्या प्रमाणात पतंग उत्सवाचे आयोजन केले जाते. यात नायलॉन मांजाचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. बंदी असतानाही मांजाची विक्री होत आहे. यात पशुपक्षी तर जखमी होत आहेतच, मात्र आता याचा सर्वाधिक दुष्परिणाम मानवावरही दिसून येत आहे. याच नायलॉन मांजामुळे लाखणी येथील ईशा गायधने वय 17 वर्ष मुलीचा गळा चिरला गेला. तिला तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी तिच्या मानेच्या डाव्या बाजूला जबर जखम झाल्याने 8 टाके लावण्यात आले आहे. या घटनेत ती बचावली, मात्र नायलॉन मांजा बंदीबाबत प्रशासन गंभीर नसल्याचे दिसून येत आहे.